उठली की नाही काय माहित बुवा अजून. रातभर चॅटिंग केली दोन वाजेपर्यंत. आईला मस्त वातावरण झालं बरं का, रोमॅन्टिक. सकाळी दर्शन झालं असतं तर बरं झालं असतं. अं, कधी उठते काय माहित, कोण आहे काय माहित तिकडं.
ओ
अरे उठले नाही ते अजून.
ओ
उठन उठन दहा मिनिटं थांब.
ओ
हा, हा, काय ते पाखर पाखर उठले नाही अजून, ते बघ झाडावर झोपलेत.
काय तिकडं? हा हा
उठा उठा, सकाळ झाली, आंघोळीची तयारी करा.
ते राहू द्या, राहू द्या, ते राहू द्या सगळं.
पाणी ठेव, पाणी ठेव जाय.
पहिले झाडू मार.
हे बघ, मी तुला काय काल काय बोललो होतो, काल मी झाडू मारला होता, आज तुझा नंबर आहे.
काय बोलले होते? हा मग आज पण तुम्हीच मारायचा.
मी झाडूला हात लावणार नाही, काय करायचं ते कर.
अहो मै कंबर दुखती जरा,
मा दुखत नाही काही, माणूस नाही काय.
तुम्हाला तुम्ही सहन करता हो.
बस आता मी अजिबात सहन करणार नाही. चार वर्ष बसून मी तुला सहन करतोय आणि तुझ्या कामाला सहन करतोय.
ते ते पाखर पाच पाच झाडा ना मस्त
ते पाखरच काय करायचं मला, माय काय पाहुणे काय ती.
झाडायचं मस्त असं, हे बा असं घ्यायचं झाडायचं.
हा हा हे बघ, तू तू मला तू किती मला प्रेमाने बोल, किती लाडीगुडी लाव, पण मी झाडूला हात लावणार नाही म्हणजे नाही लावणार.
आजचे दिवस आजचे दिवस झाडा तुम्ही. उद्यापासून मी उद्यापासून मी झाडा आजचे दिवस हो.
हा हा ते तिकडे कोणाला सांगायचं, बाय लाव का आम्हाला दोनशे रुपये रोज जरी.
तुम्ही झाडा आता तर तुम्हीच झाडायचं, मी नाही झाडणार.
हे बघ, हा मला नका सांगू काही ते.
झाडा झाडा,
जाय तू झाड तू, हा कर चालू.
मला पण ना काय सांगू, मी मी नाही झाडणार, तुम्हीच झाडा. झाडा झाडा झाडू तर धरा ना हातात.
तू काय बावट झाली काय तू? नवरा आहे का गडी मी?
बरं दोन मिनिटं मी झाडते. धरा बरं हात, झाडू हात झाडा.
हा
आता तुम्हीच झाडायचं.
हे बघ, काल मी भांडे घासले होते, धुणं धुतलं होतं. हा तुला असं वाटतं नवरे सगळे काम करून घ्यावं का?
मग काय झालं? हा करायचे सगळे काम.
मी याच्यासाठी लग्न केलं का तुझ्या संग?
हा याच्यासाठी केलं.
हे बघ, जास्त बोलू नको बरं का, सकाळी सकाळी
आधी सांगितलं होतं ना मी काय करणार नाही म्हणून,
काय डोक्याला ताण आहे भाऊ.
परत परत तेच सांगतात.
तुला मी शेवटच सांगतो, मला आंघोळीला पाणी ठेव.
आधी झाडून घ्या, धरा झाडून घ्या.
नाही घेणार मी, घेणार नाही. काय करायचं ते कर, नका ठेवू.
मी पण पाणी नाही ठेवणार. मग
काय सकाळी सकाळी डोक्याला ताण देती.
तुम्हाला सांगितलं होतं ना मी काम करणार नाही, माझी कंबर दुखती. एक दिवस काम केलं नाही काय मरणार आहे का तुम्ही?
मरणार नाही तर काय होईल? हा असे जर काम सांगितले रोज तर मरून जाईन एक दिवस मी.
कोण नाही मरत, काम केल्याने कोण नाही मरत.
अगं लोकांच्या बायका बघ, नवऱ्याची किती सेवा करतात,
काय सेवा करतात
मग मालिश करते डोक्याची, हातपाय दाबून देते.
तसे नवरे पण गुणाचे येत.
मी काय केलं आता?
तुम्हीच तुमचं बघा ना, तुम्ही काय केलं.
तू कधी केली बरं माझी सेवा? कधी मालिश केली का?
मग आता करल, अशी चांगली मालिश करल, असे असे हात दाबून देईल, कंबर दाबून देईल, कंबर दाबून देईल ना गुदगुल्या काय.
हात नका लावू. अरे गुदगुल्या करते काय मला तू? तू का काल स्वप्नात आलती तू माया माहितीये का?
हा मग काय केलं स्वप्न ते?
मालिश बाजूला राहू दे, हातपाय दाबाच बाजूला राहू दे, मा गळा दाबीत होती गळा.
हा याच्यासाठीच लग्न केलंय ना गा दाबायसाठी.
मला तेच प्रश्न पडलाय, लग्न कशासाठी केलं मी?
बरं आज सगळं जाऊ दे, तुम्ही पहिले झाडून घ्या, मला बाकीचं माहित नाही.
हा थांब, हा झाडून झाडून ते सोडून देतो, झाडू फेकून देतो.
पहिले झाडून घ्या. झाडू कशाला फेकताय
हे बघ मी नाही झाडणार.
होय चिंगडा मा वहिनीला मार राहिला. वहिनी तुम घाबर मत, मैं आ रहा हूँ.
तुम्ही? आणता का
हा झाडणार नाही, सोड.
ए, ए,
आणता का
हे फेकून देणार मी झाडू.
ए, ए, बाजू, ए, ए, चिंगडा चाप्या होय बाजूला.
तुम्ही?
काय रे,
काय हो मध्ये भाऊजी
वहिनी अहो मी तुमच्या बाजूने आलो बोलायला.
असं वय?
वा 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 वा, हे तुझ्या बाजूने आलाय, झाडू दे इकडं.
हा
करे ना बाबड्या वहिनीवर हात उचलू तो.
थांब थांब थांब, ऐक ऐक ऐक, तू वहिनीच्या बाजूने बोलायला आला ना?
हा
हा, वहिनीचं असं म्हणणं आहे झाडून घ्यावं मी.
हा
मग वहिनीच्या बाजूने म्हटल्यावर झाडून घे. धर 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 धर, हा झाड चल.
मी का?
ते कशाला झाडते तुम्ही झाडा
हा ना.
हा वहिनीची बाजू घे ना.
भाऊजी, त्यांनी झाडलं पाहिजे ना.
हा मग घे झाडून होय. त्या वहिनी किती काम करत्या, दिवस रात्र काम करतो. घे घे झाडून होय.
तुला कोणी आमंत्रण दिलं का इकडं?
मग काय बिचारा बाईवर हात उचलू तो.
सरक चल होय बाजूला.
अहो भाऊजी माझी एवढी कंबर दुखते, हा माणूस काहीच काम करत नाही.
अरे अरे अरे
मग तो काय कंबर दाबायला लागतो? हा
बघा भाऊजी काय बोलतायत बघा बघा.
तुला कोणी सांगितलं होतं होय ना तिकडं? तू धर रे.
त्यांना कशाला त्यांना कशाला दाखवताय हो?
हे बघ जास्त बोलू नको बर का, हाणीन मी तुला, असं पण हाणीन.
यो
हा
मी पण असं आणील, असं आणील मी
ओ वहिनी ओ
इकडं इकडं आण. आता मला हाय तुला, आता मी हाणणार तुला. सोड तू, सोड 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 सोड.
ए वहिनीला हाण, वहिनीला
हा, असं हाणणार मी.
मी मी तुम्हाला.
हा असंच हाणणार मी, असंच हाणणार आहे.
अयो वहिनी अयो अहो मी तुम्हाला सोडायला आलो.
हाण मला, मी घाबरतो काय? हाण, मी तुला पण हाणणार, मी तुला केस वाढणार, मी तो केस वाढणार.
अयो वहिनी मी तुम्हाला सोडायला आलो. अयो ए आम्ही तुम्हाला सोडायला आलो
हा
भाऊजी भाऊजी
ना.
हा
अयो
भाऊजींना
हाण ना मला अजून, हाण ना.
अयो
असं मी असंच आणणार,
हा मी पण हाणणार मग.
वहिनी
हाण हाण
मी पण
अयो वहिनी
हा
मी पण आणणार.
हाण ना.
नका ना.
मी असे केस भरणार तुमचे.
अयो वहिनी मी तुम्हाला सोडायला आलो.
हा हा आण मला, तूच आण.
मला का?
हा ना
भाऊजी तुम्ही भाऊजी भाऊजी भाऊजी
हा भाऊजीला हाणलं काय आपण दोघांनी?
हा ना. अयो
अरे अरे लय लागलं काय भाऊजी?
लागलं तुम्ही,
तुम्ही पहिले झाडून घ्या, नाही तर मी परत असं आणून
अरे नाही ना भाऊजी लय लागलंय. वय लागलं का लय?
लागलं तुम्ही तुमचे घाला झाड झाडू.
मी तुला हाणलं नाही, हाणलं होतो मी तुला हाणलं नाही, मी तुला हाणत होतो.
यांच्यामुळं.
अरे अरे भीत पडन, भीत पडन, भीत पडन,
सामान अरे ना अयो मी
भीत
हे बघ.
अयो
हा
तुम्हाला मी अजून पण सांगते, झाडून घ्या, नाही तर मी अशी लाथ मारते.
अयो, ओ, वहिनी तुमच्या आईला तुम्ही मरा तिकडे खेळा नाही तर नाक करू मग चाललो पळून बाबा आणलं.
हा अजून आणलं असतं तुला म्या.
म्हणून म्हणते अजून पण झाडून घ्या,
हे बघ, जेवढा तमाशा झाला तो बस झाला बर का. झाडून घेणार नाही असं पडू दे आपलं हे. हा मला नका सांगू.
झाडून घ्या. मी घरात चालले, मला झाडून घ्या, तुम्ही झाडून घ्या, झाडून घ्या.
हे बघ, मी नाही घेणार, मी नाही झाडणार. हा अरे झाडू तर हे बघ.